नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सीनामाईचं जे उग्र रूप या ठिकाणी धारण झालं आणि प्रचंड प्रमाणात माढा तालुक्यात कधी न येणारा असा हा मोठ्या प्रमाणात पूर आला आणि नदीकाठचे गावं असतील, ओढ्याकाठचे गावं असतील, ज्या रहिवासी असतील त्यांचे परपंच, गुरं ढोरं सगळे वाहून गेले. आपण हे सर्व चित्र या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि मी सध्या तांदूळवाडी या ठिकाणी आले आहोत. आपल्यासोबत पृथ्वीराज भैया सावंत आहेत आणि त्यांनी पण इथं मदतीचा एक हात मदतीचा म्हणून या ठिकाणी जे किराणा दुकानाचं किट आहे, ज्यामध्ये 16-17 वस्तू आहेत, असं किट या पूरग्रस्तांना, खऱ्या लाभार्थ्यांना दिलं जाते. भैयासाहेब, काय सांगाल, सावंत परिवाराच्या वतीनं आज आपण किटचं वाटप करणार आहोत आणि खऱ्या लाभार्थ्यापर्यंत हे जीवनाच्या वस्तू आपण देत आहात आणि जे किट दिलं आहे त्यातून 8 दिवसाची तरी त्यांची किटकिट मिटेल.
आपण जे किट देतोय ते किराणा मालाचा शिधा आहे, जो किराणा मालाचा जो एका कुटुंबाला 15 दिवस पुरेल एवढा आपण शिधा त्यांना ह्या किटच्या माध्यमातून देतोय. सीनाकाठला जो महापूर आला त्या महापुरामध्ये जेवढी काय माढा तालुक्यातील गावं बाधित झाली, जी 22-23 गावं आहेत, त्या प्रत्येक गावामध्ये जे आकडेवारी आपल्या समोर येते, आपल्या शेती विभागाच्या कामगार, कारखान्याच्या शेती विभागाच्या कामगाराकडून असेल किंवा तहसीलकडून, त्या संख्येच्या प्रमाणात आपण त्या गावामध्ये ह्या किराणा किटचं किट पोच करून त्यांना एक मदत करतोय. मदत म्हणण्यापेक्षा ते आपलं कर्तव्य आहे, ते कर्तव्य पार पाडतोय.
ठीक आहे, साधारणतः किती किटचं आपण नियोजन केलं आणि किती परिवाराला आपण वाटप करतोय?
साधारणतः आपण आपल्या राजवे ॲग्रो पॉवर कंपनीच्या तर्फे ह्या माढा तालुक्यातील 22 गावांमधले साधारण आपण 5000 किटचा आता पहिला टप्पा आपण पार केला आता, म्हणजे 5000 किटचं वाटप पूर्ण होतंय आजच्या दिवशी. अजून काय गरज पडते, काय लागतंय, असे जे काय आपल्याला तहसीलकडून माहिती येते त्या माहितीप्रमाणे आपण अजून किट बनवतोय. आता रात्रीच अजून 1000 किटचं आपण ऑर्डर दिले, आज बनवून येतील. तर आपण तशी जशी आपल्याला मागणी येते तशी आपण ती मागणी पूर्ण करतोय, परंतु आज 5000 किट आपण वाटप केले आतापर्यंत.
तसं पाहिलं तर पुराचं पाणी कमी झालेलं आहे, पण रोगराई पसरण्याची शक्यता आहे, रोगराई पसरण्याची शक्यता आहे. या अनुषंगाने आरोग्याच्या संबंधात काय नागरिकांना आवाहन केले?
आपण आरोग्याच्या दृष्टीनं आपण मेडिकल कॅम्प घेतोय, परंतु आता आत्ताच पाणी ओसरले, आता कुठं सगळ्यांचे संसार असतील, लोक आपापल्या वस्तीवर यायला लागलेत. येत्या काळामध्ये आपण नक्कीच ह्या दृष्टीनं ह्या माढा तालुक्यातील जी गावं आहेत तिथं आरोग्याचे कॅम्प आयोजित करून प्राथमिक चेकअप करून त्यांच्या औषध उपचाराची सोय करू.
तर नक्कीच खरं तर एक हाच मदतीचा, मदत म्हणण्यापेक्षा आपलं कर्तव्य आहे आणि आपण कर्तव्यातून ज्या पूरग्रस्त बाधित आहेत, ज्या खरंच त्यांचे लाभार्थी आहेत, ज्यांचे घरदारं वाहून गेलेत, अशापर्यंत मात्र सावंत परिवार असेल, पृथ्वीराज भैया सावंत आणि सावंत परिवार या ठिकाणी मदतीचा हात नव्हे तर कर्तव्याचा हात या ठिकाणी देत आहे. मी कॅमेरामन अण्णा पवारसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.